सैनिक मलिकवाड येथे श्री दादासो माने यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ दिमाखात संपन्न. सैनिक मलिकवाड, तालुका चिकोडी येथे भारतीय लष्करातील ज्येष्ठ व शूर जवान श्री दादासो हिंदूराव माने यांचं गौरवशाली सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 7 डिसेंबर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात, अनुशासनबद्ध वातावरणात आणि देशभक्तीच्या भावनेनं ओतप्रोत होऊन पार पडला. 30 वर्षाची थोर सेवा. गावचा अभिमान श्री दादासो माने यांनी तब्बल 37 वर्षाची थोर सेवा. गावचा अभिमान श्री दादासो माने यांनी तब्बल 37 वर्ष भारतीय लष्करात कर्तव्यपरायणता, निष्ठा, धैर्य आणि शौर्यानं सेवा बजावली. त्यांच्या सैनिकी प्रवासातील अतुलनीय योगदानामुळं गावात अभिमानाचं वातावरण पसरलंय. सत्कार सोहळ्यास गावातील नागरिक, मान्यवर, महिला, पुरुष तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी सैनिकांचं प्रेरणादायी मार्गदर्शन कार्यक्रमात माजी सैनिक लक्ष्मण उंदुरे, गोपाळ ठोंबरे आणि दादासाहेब कोळी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की सैनिक ही राष्ट्राची खरी शक्ती आहे. रणांगणात जीवाची पर्वा न करता राष्ट्रसेवा करणारा प्रत्येक जवान देवतुल्य आहे. त्यांच्या दमदार विचारांनी उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. भावनाविवश करणारे कृतज्ञोद्गार सत्कारानंतर बोलताना श्री दादासो माने म्हणाले की गावकऱ्यांचं अपार प्रेम आणि कुटुंबाचा पाठिंबा हेच माझ्या सेवेमागील खरं बळ होतं. मिळालेला सन्मान आयुष्यभर अविस्मरणीय राहील. अनेकांच्या डोळ्यातून आनंदाचे, अभिमानाचे अश्रू दाटून आले. जय हिंद असोसिएशनचा भव्य अनुशासित क्रय कार्यक्रम. मलिकवाड येथील जय हिंद असोसिएशन यांच्या पुढाकारानं संपूर्ण कार्यक्रम अत्यंत दिमाखात आयोजित करण्यात आला. सैनिकी शिस्त, देशभक्तीपर गीतं, फुलांचा वर्षाव, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन श्री माने यांचा यथोचित गौरव करण्यात आला. श्री गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील यांचं मनोगत. संचालक बाळासाहेब पाटील यांनी माने यांच्या सेवेला सलाम करत सांगितलं की गावाचा असा जवान जेव्हा गौरवाने सेवानिवृत्त होतो तेव्हा तो सगळ्या गावचा सन्मान होतो. पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा, उज्ज्वल भविष्यास हार्दिक शुभेच्छा. गावकऱ्यांनी भारतीय सैन्यातील त्यांच्या अतुलनीय योगदानाला सलाम करत आनंदी, निरोगी आणि यशस्वी आयुष्य लाभो अशा मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.
36 वर्ष मला असं म्हणजे बोर व्हायचं की बाबा कधी घरी जाईन, कधी घरी जाईन. पण आता असं वाटायला लागले माझ्या मुलाच्या बरोबर, बायका पोरांच्या बरोबर मी आणि मलिकवाड गावात रहिवासी म्हणजे प्रत्येकाला सुखादुखाला हर ठिकाणी जाण्याचा म्हणजे माझा विचार आहे. आजपर्यंत मी कधी माझे वडील सुद्धा वारले तरी मी 7 दिवसानंतर मणी करून आलो, 7 दिवसानंतर. तर इथं मी कुठल्याही सुखादुखाच्या वेळेला पोहोचलो नव्हतो. आता असं वाटायला लागले मला की बाबा मी परमनंट प्रत्येकाच्या फंक्शनला या कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहील. ठीक आहे. तर सर्वांना भरपूर मला सहयोग केला आणि इथे जमलेल्यांनी सगळ्यांनी केल्याबद्दल मला म्हणजे सगळ्यांचा आभार मानतो मी. Thank you.